सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष रामचंद्र तुकाराम तथा रामभाऊ घोडके यांना त्यांच्या कबड्डी क्षेत्रातील योगदानाबद्दल महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनचा मानाचा आणि प्रतिष्ठेचा स्वर्गीय कबड्डी महर्षी शंकरराव तथा बुवा साळवी जीवनगौरव पुरस्कार जाहीर झाला आहे. पंधरा जुलै रोजी रायगड येथे मान्यवरांच्या हस्ते या पुरस्काराचे वितरण होणार आहे. रामभाऊ घोडके यांनी कबड्डी क्षेत्रात मोठे योगदान दिले, त्याचीच दखल घेऊन त्यांचा गौरव करण्यात येणार आहे. महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनचे माजी उपाध्यक्ष, आझाद व्यायाम मंडळाचे संस्थापक अध्यक्ष, माजी राष्ट्रीय कबड्डीपटू, उत्कृष्ट फुटबॉलपटू, क्रीडा संघटक, मार्गदर्शक, प्रशिक्षक, तत्कालीन सांगली नगर परिषदेचे नगराध्यक्ष अशी विविध पदे त्यांनी भूषवलेत. क्रीडा, सामाजिक व राजकीय क्षेत्रातील एक अभ्यासू व्यक्तिमत्व, कबड्डी खेळाचे सांगली जिल्ह्याचे कुटुंब प्रमुख अशी त्यांची ओळख आहे. ते अनेक क्रीडा पुरस्कारांचे मानकरी ठरलेत. त्यांना जीवनगौरव पुरस्कार जाहीर झाल्यापासून सर्व स्तरातून त्यांचं कौतुक आणि अभिनंदन केलं जात आहे. हा पुरस्कार पंधरा जुलै रोजी रायगड येथे मान्यवरांच्या हस्ते वितरित होणार आहे.